हाय, गुड मॉर्निंग. कसे आहे सर्वजण? मजेत? आम्ही सुद्धा मजेत. खूप दिवस झाले ब्लॉग नाही काढला, कारण की रोज रात्री 9:30 वाजता लाईव्ह सुरू आहे. तुम्ही सुद्धा लाईव्हला या. आणि आज ब्लॉग बनवायचं कारण असं की आज कॉलेजमध्ये प्रोग्राम आहे, तर दीदीने 2 दिवस झाले खूप छान पेंटिंग बनवलेली आहे. म्हटलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत पेंटिंग दाखवावी, त्यांना दाखवावी, त्यांना पसंत येते की नाही बघू आपण. तर चला तुम्हाला पेंटिंग दाखवते मी. गॅस बंद करते, दाखवते मी तुम्हाला. खूप छान दीदीने पेंटिंग बनवलेली आहे बघा. सरळ आहे की नाही हे बघा पेंटिंग. कशाची पेंटिंग आहे दीदी ही?
COVID-19.
COVID-19, कोरोनाच्या काळात. <laughs> तर तिच्या शाळेमध्ये विषय मिळाले होते, वेगवेगळे विषय मिळाले होते, राजकारणावरती, आणखी देशावरती आधारित, त्यांच्यावर आधारित. तर आमच्या दीदीने कोविडवर आधारित विषय घेतला, तर ही पेंटिंग बनवली. तुम्हाला कशी वाटते नक्की सांगा. बघा, खूप छान पेंटिंग बनवली आणि तिला बनवायला आहे ना एकच दिवस लागला बरं, जास्त नाही, कारण की तिने एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट दोन्ही पण विषय केलेले आहेत आणि दोन्हीमध्ये तिला बी ग्रेड भेटते. तर दीदीची पेंटिंग तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आणि आजचा माझा छोटासा ब्लॉग नक्की बघा आणि रोज रात्री 9:30 वाजता लाईव्हला या. चला तर मग बाय.